काँग्रेसची सत्ता असलेल्या राज्यात महिलांसाठी विविध योजना सुरू आहेत. महाराष्ट्रातही महाविकास आघाडी सत्तेवर आली तर महिलांना दरमहा 3000 रुपये देऊ, तसंच महिला सुरक्षेला प्राधान्य दिलं जाईल, अशी माहिती काँग्रेसच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा अलका लांबा यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्रात लवकरच महाविकास आघाडी सत्तेवर येईल, असा दावा लांबा यांनी केला.
काँग्रेसच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा आज Kolhapur दौऱ्यावर आल्या आहेत. काँग्रेस कमिटीमध्ये लांबा यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कर्नाटकमध्ये महिलांना ST मोफत प्रवास, महिलांना दरमहा 2000 रुपये अशा अनेक योजना सुरू आहेत. मात्र भाजपची सत्ता असलेल्या राज्यामध्ये मोदींची गॅरंटी चालली नाही, असा दावा लांबा यांनी केला. राजस्थानमध्ये भाजपची सत्ता आली, पण त्यानंतर कोणती आश्वासनं पाळली गेली नाहीत. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत 11 जागांवर भाजपला हार पत्करावी लागली. लोकसभा निवडणुकीत भाजपनं 400 पारचा नारा दिला होता, पण केवळ भाजपला पूर्ण बहुमतही मिळालं नाही. आता महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी सत्तेवर येणार असून त्यानंतर केंद्रात भाजपची उलट गिनती सुरू होईल, असं लांबा यांनी सांगितलं. बदलापूरच्या घटनेतील अत्याचार करणाऱ्याला कायद्यानं शिक्षा व्हावी, त्यासाठी फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवावा अशी मागणी केली होती. पण आरोपीचा एन्काउंटर करून आपल्या नेत्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाला, असा आरोप अलका लांबा यांनी केला. महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचार वाढत आहेत. राजकीय दबावामुळे आरोपींना संरक्षण मिळतंय, त्यामुळंच काँग्रेसच्या जाहीरनाम्यात महिला सुरक्षेला प्राधान्य दिल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला सुखवंत सिंग ब्रार, सचिन चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.